Prakash Ambedkar Laxman Hake यांच्या भेटीसाठी दाखल. मराठ्यांना ओबीसीत आणलं तर सामाजिक सलोखा बिघडेल, हाकेंच्या भेटीनंतर आंबेडकरांची भूमिका. हाकेंचा उपोषणाचा आजचा आठवा दिवस. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणस्थळी भेट द्या, पंकजा मुंडेंचं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र. समान न्याय देऊन मागण्या ऐकण्याचं आवाहन. हाकेंच्या उपोषणाचा सातवा दिवस. सगळे सोयऱ्यांना आरक्षण न्यायालयात टिकणार नाही, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांचा दावा. राज्य सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलं, मात्र जरांगेंचं समाधान होतच नाही, गिरीश महाजनांचं वक्तव्य. भाजपकडे शंभर जागा मागा, एकनाथ शिंदेसमोर रामदास कदमांची मागणी. शिवाय शंभर पैकी नव्वद आमदार निवडून आणण्याचा विडाही रामदास कदमांनी उचलला. रायगडावर आज तिथीनुसार तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा. शासकीय यंत्रणा रायगडावरती सज्ज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते पार पडला शिवराज्याभिषेक. गडावर पोलीस बंदोबस्तही तैनात. मुंबई, ठाणे, डोंबिवली, पालघरमध्ये सकाळपासूनच धुवाधार पाऊस. पावसाची तयारी ठेवूनच घराबाहेर पडा, हवामान विभागाचा आवाहन. तर पालघर जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाचा जोर. देहरजा नदीवरचा तात्पुरता बनवलेला रस्ता पाण्याखाली. मनोरवाडा महामार्गावरची वाहतूकही झाली ठप्प. रत्नागिरी जिल्ह्याला आज येलो अलर्ट. उद्यापासून अतिजोरदार पावसाचा इशारा. काही भागात अतिवृष्टी होण्याचीही शक्यता. छत्रपती संभाजीनगरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद. बाईकस्वार आणि मुलीच्या अंगावर कुत्र्याची धाव. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नागरिकांची मागणी. नेटची परीक्षा केंद्र सरकारकडनं रद्द. नऊ लाख विद्यार्थ्यांना फटका. बिहारसह काही ठिकाणी घोटाळा झाल्याचं उघड. हज यात्रेत उष्माघातानं मृत्युमुखी पडणारा आकडा नऊशेच्या वर. सर्वाधिक मृत्यू इजिप्तच्या नागरिकांचे. भारतीयांचा आकडा अडुसष्ट वर.